विकेंड आणि नाताळाच्या सेलिब्रेशनसाठी आता पर्यटक कोकणात दाखल व्हायला लागले आहेत. यावर्षी नाताळाच्या सुट्ट्यात पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यांना जास्त पसंती दिल्याचं पाहायला मिळतं. विकेंड आणि नाताळाच्या सेलिब्रेशनसाठी मोठ्या संख्येनं पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. गणपतीपुळे येथे दर्शनासाठी आलेल्या पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यावरती मौज मजा करण्यासाठी, निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी गर्दी केलेली आहे. मुंबई, पुणे, नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं पर्यटक आता कोकणात येत आहेत. आजपासून नाताळाच्या सुट्ट्या संपेपर्यंत रत्नागिरीतील गणपतीपुळे, कर्दे, गुहागर समुद्रावरती पर्यटकांची अशीच वर्दळ असणार आहे.
आलाय, पर्यटनाचा आनंद घेत आहे. सकाळपासून काय काय मजा लुटले?
आम्ही गणपतीपुळ्यामध्ये आलो. आल्याच्या नंतर पहिलं गणपतीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मुलांना आम्ही थोडंसं एन्जॉय करायला सोडलं आणि मुलं इथला एन्जॉय घेतात. मुलांना भरपूर असं प्रसन्न वाटतंय, आनंद लुटतात, पाण्याचा आनंद लुटतात, बोटीत बसायचा आनंद लुटतात. म्हणजे आम्ही कमीत कमी आता दोनशे किलोमीटर अंतरावरून आलेलो इथे. तर आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला खूप म्हणजे समाधान वाटलं. इथं आल्याच्या नंतर असं बुवा प्रसन्न वाटलं. जसं आमच्याकडं काही असं वातावरण नाही, आमच्याकडं डोंगर दरी असंच आहे. आणि
कोकणात आले तर कोकणाचं नैसर्गिक पाहून आमचं खरंच मन तृप्त झाले. असं झालं की आम्हाला टाईम पुरत नाही आता सध्या की एवढं एन्जॉय करण्यासाठी. इत हे असं नैसर्गिक पाहून हे वेगळंच वाटतं. आमच्या इकडे आहे, पण आमच्या इकडे असे डोंगर आहे, आपलं किल्ले आहे आणि इथे हे किल्ल्याचं जतन केलेलं खूप साहित्य आहे. हे पाहून खरंच एक खूप वेगळं वाटते. आणि वर्षातून एक दोन वेळा एकदा सहल निघते. या सहलात एक एक वेगळाच एन्जॉय, वेगळाच म्हणजे वेगळाच भेटतो.
सकाळपासून काय काय केलंय आनंद?
सकाळपासून आम्ही पहिल्यांदा गणपतीचं दर्शन करायला आले, जे हे गणपतीचं खूप प्रसन्न मंदिर आहे. आम्ही मागच्या वेळेस पण आलो होतो, त्यावेळेस पण असंच फिलिंग आलं होतं आणि यावेळेस याच्यापेक्षा चांगलं आलेले, काही अजून वेगळा अनुभव आलेला आहे याच्यामध्ये याच्यामध्ये ओके.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.